मुत्नाळ येथे पाककला आणि रांगोळी स्पर्धा उत्साहात संपन्न. कैलासवासी रत्नमाला घाळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त स्पर्धांचे आयोजन. श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलच्या वतीने उपक्रम, महिला आणि विद्यार्थिनींचा सहभाग. गडहिंग्लज तालुक्यातील मुत्नाळ येथे कैलासवासी रत्नमाला घाळी यांच्या द्वितीय पुण्यतिथीनिमित्त श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलच्या वतीने पाककला आणि रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धा दुरदुंडेश्वर मठ परिसरात उत्साहात पार पडल्या. पाककला स्पर्धेत जयश्री धुळाज आणि मंजुळा वाळकी यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर रांगोळी स्पर्धेत राणी मुर्गी, रिजवाना किल्लेदार यांनी विजेतेपद मिळवले. पाककला स्पर्धेत द्वितीय क्रमांक श्रुती पाटील यांना तर तृतीय क्रमांक उमा अन्नछत्रे आणि राजश्री धुळाज यांना मिळाला. तसेच रांगोळी स्पर्धेत जयश्री धुळाज द्वितीय तर सुरेखा बेळगुंद्री आणि संगीता गस्ते तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. स्पर्धेचे उद्घाटन मुतनाळच्या सरपंच पूजा कोरे यांच्या हस्ते झाले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पर्यवेक्षक बी जी कुंभार होते. यावेळी पूजा कोरे, श्रुती पाटील आणि आर बी पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. स्वागत आणि प्रास्ताविक वैशाली कागवाडे यांनी केले, तर आभार कल्पना पाटील यांनी मानले. सूत्रसंचालन पार्वती पाटील यांनी केले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून स्वाती गुरव यांनी भूमिका पार पाडली. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी दत्ता लोहार आणि शिक्षकवृंद यांनी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमामुळे महिलांमध्ये कौशल्य विकास आणि सृजनशीलतेला चालना मिळाली असल्याचे मत सहभागी स्पर्धकांनी व्यक्त केले.